Snow Music Studio.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आज वसंतदादा पाटील कॉलेज रहिमतपूर आणि DP Bhosale college Koregaon या कॉलेजमधील विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणाने संवाद साधला. यावेळेस विद्यार्थ्यांनी सुद्धा महाराज साहेबांना मनमोकळेपणाने प्रश्न विचारले आणि प्रतिसाद दिला.
त्या बाजूला बेंच ते बसून घ्या, बसून घ्या ना बाजूला. बैठक व्यवस्था आहे पाठीमागं, बसून घ्या. या पाठीमागे या सगळे पाठीमागे काही खुर्च्या पण आहेत, खुर्च्या घ्या.
अध्यक्ष माननीय श्री सुनीलराव माने भैयासाहेब तसेच रहिमतपूर नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष.
दृष्टीने अभ्यासक्रम ठेवावा, यावर तुमचं काय मत आहे?
माझं मत काय आहे सर, तुम्हीच सांगा आता. तुमची आमचे मित्र सुनील माने सांगते, शिक्षण संस्था चालवतात आहे, ही काय गव्हर्नमेंटची नाही का, प्रायव्हेट आहे. आज तुम्ही जो प्रश्न विचारला, या सरकारचं असं त्यांचे जे धोरणं जे अवलंबले आणि जे निर्णय त्यांनी घेतले, त्यांचं मन त्याच्यावरनं असं दिसून येतंय की या देशातल्या तरुणांनी अडाणीच राहावं, शिकलंच नाही पाहिजे, असू नका. कारण त्यांनी घेतलेले निर्णय मुळं आज जेवढ्या तुमची हे सुनील मानेंची संस्था असेल, चित्रलेखा ताईसाहेबांची संस्था असेल, या रहिमतपूरच्या संस्थेच्या दोन संस्थेच्या बाबतीत बोलतोय, संस्था आहे, निर्माण केली, चालवायची म्हणून चालवतात. शिक्षकांचे पगार कसे करतात मला माहीत नाही. आज अनेक प्रायव्हेट जे काय मध्ये जे शाळा शिक्षण संस्था चालू केल्यात, प्रत्येकाने त्या विक्रीला काढल्या, ही अवस्था आहे. आणि हे जर तुम्हाला कोणाला तुमच्यापैकी कोणाला जर शिक्षण संस्था कुठलीही प्रायव्हेट विकत घ्यायची असेल तर मला सांगा, एक लांब लचक लिस्ट तुमच्याकडे देतो. हसण्यासारखं नाही आहे. उद्या जोपर्यंत सुनीलरावांना हा गाडा पुढं ओढून नेता येईल तोपर्यंत नेतील. तुम्ही आपण सर्वजण सगळ्याचं सोंग करू शकतो, पण पैशाचं तर सोंग करू शकत नाही. सगळ्या बाबतीत ह्यांनी या सरकारने आर्थिक नाड्या आवळल्यात, पण बाकीच्या बाबतीत ठीक आहे, जे काय त्यांचं ते असेल कारण. शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा उद्या जर ही शिक्षण संस्था जर बंद पडली काय होणार तुमचं? तुम्ही तुमचं शिक्षण कंप्लीट कसं करणार? आणि त्यामुळं निर्णय तुम्ही घ्यायचा. आज सुद्धा या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की अनेक पक्ष माझ्या इच्छुक होते की तुम्ही आमच्या वतीने उमेदवारी जाहीर करा, पण पहिल्यापासून जे मी केलं ते तुम्ही सर्वांनी करणं गरजेचं आहे. राजकारणात पडा पडू नका, तो भाग सोडून द्या, पण आयुष्यात एक लक्षात ठेवा, तुम्ही इश्यू बेस्ड तुमचं आयुष्य ठेवा. जे योग्य आहे ते योग्य आहे, जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. तरच खऱ्या अर्थाने समाजामध्ये तुम्हाला प्रतिष्ठा प्राप्त होईल. असे अनेक उदाहरणं आहेत की जे तात्पुरत्या त्यांच्या या फायद्यासाठी कधी इकडं तर कधी तिकडं, पण आज त्यांची अवस्था काय, कोणीही त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. आणि विश्वास ही अशी एक गोष्ट आहे की तो एकदा गमवला की तो परत मग तुम्ही किती जरी पैसे मोजले, काही जरी केलं, जीवाचा किती जरी अट्टापिट्टा केला तरी तो परत मिळत नाही, तो तुम्ही मिळवू शकत नाही. आणि त्याचबरोबर आज तुम्ही नुकतंच आता 11वी म्हणजे शाळेतनं बाहेर पडला आणि कॉलेजमध्ये आला, 11वी, 12वी, FY, SY, TY, त्यानंतर कोणतरी पोस्ट ग्रॅज्युएशन, अजून भरपूर आहे. खूप शिक्षण प्राप्त करा. तुम्ही स्वतःला फार लकी समजा खरंच, म्हणजे की तुमच्याच वयाचे अनेक मुलं मुली आहेत. आज तुम्हाला सुदैवाने शिक्षणाची संधी मिळते. काय तुमच्या वयाच्या मुलं मुलींना केवळ त्यांच्या आईवडिलांच्या आर्थिक परिस्थिती, घरातली आर्थिक परिस्थितीमुळं असेल किंवा भौगोलिक परिस्थितीमुळं असेल, वेगवेगळ्या कारणामुळं त्यांना शिक्षण मिळू शकत नाही. आणि त्यामुळे ह्याचा पुरेपूर फायदा तुम्ही घ्या, फार मोठे व्हा. तुम्ही आज जरी आज तरुण असला तर उद्या या देशाचा भविष्यकाळ तुमच्या हातात आहे. आणि त्यामुळं खूप अभ्यास करा, अगदी एवढा पण अभ्यास करू नका, नाहीतर सोडा वॉटरसारखे भिंग लागतील. आरोग्याची काळजी घ्या, कारण ती एक म्हण आहे की जरी आपण किती जरी डिग्री प्राप्त केल्या आणि जर आपल्या आरोग्याने आपल्याला आपली साथ दिली नाही तर तुम्ही तुमच्या आयुष्यात जे स्वप्न पाहिले, जे एम पाहिलं की मला तिथपर्यंत जायचं आहे, तुम्ही तिथपर्यंत कधी जाऊ पोचू शकणार नाही. त्यामुळे शक्ती आणि युक्तीची जोपर्यंत तुम्ही सांगड घालत नाही तोपर्यंत तुमचं खऱ्या अर्थाने जीवन सार्थक होणार नाही. त्यासाठी सर्व तुमचे कुटुंबातल्या आईवडील असतील, जे काय असतील ते तुम्हाला मार्गदर्शन करतात. शिक्षक वर्ग आहे, सुनील माने आहेत आणि आमच्यासारखे अनेक अनेक हितचिंतक आहेत. ते तुम्हाला ज्या ज्या वेळेस तुम्हाला काय अडचण येईल तेव्हा आम्ही निश्चितपणे आपल्याबरोबर आहोत.
तर मग तुम्ही, माझं असं मत आहे की तुम्ही तुमच्या कॉलेज लाईफमधील एखादा प्रसंग सांगावा.
अहो, मी जर सांगायला लागलो एक प्रसंग तर वेळ पुरणार नाही. आता कुठलं सांगायचं?
सगळे सकाळपासून मीच भेटलेलो असते. सांगतो एकदा निकाल लागल्यानंतर सांगतो. तर मी माझे जर हे म्हणजे त्यावेळेचे जे प्रसंग सांगितले तर तुम्ही पासच्या ऐवजी नापासच व्हाल.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सातारा लोकसभा मतदारसंघ डॉक्टर GS Sawant साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचं स्वागत संपन्न होत आहे.
विद्यार्थी आमच्या मुलांशी हितगुज साधावं, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आमच्यापैकी बऱ्याच जणांचं यावर्षी पहिलं मतदान आहे. मग आम्हाला पण असे खूप सारे प्रश्न पडतात की आम्ही कुणाला मतदान करावं किंवा कुणाला करू नये. तर मग तुमचं आम्हाला काय सजेशन असेल या बाबतीत?
काय काय परत सांग.
त्यांना उत्तर आहे का?
तुम्ही कोणाला प्रश्न विचारलाय? विषय संपला. एक लक्षात घ्या, आता मी उमेदवार आहे म्हणल्यानंतर मी म्हणणार मला मतदान करा, हे खरं आहे. प्रत्येक जण जो उमेदवारी अर्ज दाखल करतो स्वाभाविक आहे की तो तुमच्या समोर येणार, त्याचं जे काय असेल मनोगत व्यक्त करणार. मतदान करताना पहिली जरी वेळ असली तर एक 3 प्रश्न स्वतःला विचारा, कारण की हा निर्णय हा तुमचा निर्णय असला पाहिजे. केवळ मी सांगतोय, दुसरं कोण सांगतंय, आई वडील सांगतात आहे, शिक्षक सांगतात आहे किंवा अजून मित्र सांगतात आहे, मैत्रीण सांगतात आहे म्हणून नसावं. का, कशासाठी, कोणाला? प्रत्येकाच्या घरात आरसा तर आहेच. आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःला हे 3 प्रश्न विचारायचे. आज आपण संपूर्ण परिस्थिती पाहतोय, प्रत्येक ठिकाणी आपण गेल्यानंतर एकंदरीत निवडणुकीच्या कालावधीमध्ये अनेक आश्वासनं दिली जातात, अनेक म्हणजे असे काय भाषणातनं उल्लेख केला जातो की जेणेकरून लोक आकर्षित होऊन आपल्याला मतदान करतील आणि आपण सत्तेत कसं येऊ. फार बेंबीच्या देठापासून तळागाळातल्या लोकांबद्दल तळमळीने बोलण्याचा प्रसंग किंवा बोलताना आपण लोकांना पाहतो. पण त्या जरा शांत बसता का आपण सगळे जरा प्लीज. पण त्याच तळागाळातल्या लोकांचा निवडून गेल्यानंतर सोयीप्रमाणे विसर पडतो असं तुम्हाला वाटत नाही का? मागच्या वेळेसचं कॅम्पेन आपण बघितलं, हां, आपण आता 21व्या शतकाकडे वाटचाल करतोय. कॉम्पिटिशन वाढलंय, टेक्नॉलॉजी म्हणजे पीकवरती आहे, दररोज वेगवेगळे टेक्नॉलॉजीमध्ये वाढ होतीये, 3D effect, 4D effect जे काय असतील. मागच्या वर्षी जर कॅम्पेनिंग बघितलं, कॅम्पेनिंग म्हणून जर आपण पाहिलं तर त्यावेळेसचं कॅम्पेनिंग संपूर्ण 3D इफेक्टचं जरी असलं तर तो 3D effect लोकांच्या जीवनात आला का? तर नाही. कारण त्या अगोदर इंडस्ट्री चालली होती, सगळं सुरळीत चाललं होतं. रिअल इस्टेट, कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी, त्याच्यावर अवलंबून असणारे जे कन्स्ट्रक्शन वर्कर्स, इंजिनियर्स जे काय असतील ते सर्वजण व्यवस्थित होते, कामाला जात होते. व्यापारी वर्ग त्याचा व्यापार चालू होता, एक्सपोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्ट सगळं चालू होतं. शेतकऱ्यांचं ठीक चाललं होतं. शेवटी दुष्काळ पडला, गारपीट झाली. पण आज सारखी परिस्थिती, भयानक परिस्थिती त्या जी निर्माण झाली ती त्यावेळेस नव्हती. आज आपल्याला काय पाहायला मिळतं? यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयामुळं आज संपूर्ण नोटाबंदीचा निर्णय घेतला, GSTचा घेतला. आज तुम्हाला मला सांगावंसं वाटतं की या नोटाबंदी म्हणजे काय, ॲक्च्युली काय झालं मला कळत नाही. आज या नोटाबंदीमुळे जे साईज नोटांची जी बदलली आहे आणि त्या साईजचे जर ATM centre संपूर्ण देशभरात जर आपल्याला चालू करायचे असतील तर त्याला मिनिमम किमान 5 लाख कोटी खर्च आहे. कशा करता? आज सुद्धा नव्या नोटा ज्या आहेत त्यांच्याबरोबर जुनी 100ची नोट चालूच आहे. मग असं काय असं घडलं?
पेटीएम बीटीएम, आज बटन दाबलं की आपल्या पेटीएमच्या माध्यमातून जे काय पैसे आपल्याला सर्व्हिस टॅक्स देत आपण जे चार्ज लावतात ते पैसे जातात कुठं? चायनाला. आज जे टावर तुम्ही पाहता, हे मोबाईलचे टावर जे तुम्ही वापरता, स्मार्टफोन बिरफोन जे काय असतील ते, त्याचे इरेक्शनचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला आहे? चायना. तुम्ही लोकांनी संपूर्ण देशाचा जे तुम्ही आज तरुण जरी असला तर उद्या या देशाचा भविष्य काळ. चायनाने ठरवलं संपूर्ण आपलं इंटरनल आणि संपूर्ण कम्युनिकेशन संपूर्ण बंद करून टाकायचं, ते एका झटक्यात करू शकतात. सिक्युरिटीचा प्रॉब्लेम आहे, देशाच्या सुरक्षिततेचा प्रॉब्लेम निर्माण झाला. तो जाऊ दे, तो फार मोठा इश्यू आहे. पण मला सांगा, तुम्ही आता शिक्षण घेताय, चला college days beautiful days, virtual days. आज ना उद्या ज्यावेळेस तुम्हाला डिग्री मिळेल, तुम्ही कॉलेजच्या गेटच्या बाहेर जेव्हा डिग्री घेऊन बाहेर जेव्हा पाय ठेवाल त्यावेळेस तुम्ही रिअल लाईफमध्ये पदार्पण कराल. आणि ज्यावेळेस तुम्ही रिअल लाईफमध्ये पदार्पण कराल त्यावेळेस मला सांगा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आज तुमच्याकडं तुमचं संपूर्ण मुलगा असू दे, मुलगी असू दे, कुटुंबाच्या तुमच्याकडनं आशा आहे आणि तुम्हाला स्वतःच्या महत्त्वाकांक्षा आहेत ज्या पूर्ण करायच्या आहेत. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज गेटच्या बाहेर तुम्ही डिग्री घेऊन बाहेर जेव्हा पडाल, जाणार कुठं? मुळात जे नोकरीवर होते त्यांच्या नोकऱ्या संपुष्टात आल्या. आज नोकरी शोधायची कुठं आणि काय करणार काय? आणि त्यामुळे मी मगाशी जे तीन प्रश्न म्हणलं तुम्हाला सांगितलं की तुम्ही आरशासमोर उभं राहून विचारा, का, कशासाठी आणि कोणाला, याचं उत्तर तुम्ही तुम्हाला स्वतःला, तुम्हाला तुमच्या तुम्ही जो प्रश्न, हे तीन प्रश्न जेव्हा तुम्ही स्वतःला विचाराल त्याचं उत्तर तुम्हाला स्वतःला मिळेल. कारण आजचं जे सरकार आहे त्या सरकारने जे निर्णय घेतले ते अन्यायकारक आहेत. का घेतले मला सुद्धा माहीत नाही, कोणाला कळालं. म्हणजे एक प्रकारची ह्या संपूर्ण देशामध्ये पहिली राजशाही होती, तुम्ही सगळ्यांनी म्हणाले की नाही आम्हाला लोकशाही पाहिजे, चला लोकशाही आली. आता लोकशाही आल्यानंतर पुन्हा तुम्हाला आता हुकुमशाही आणायची. आज काय चाललंय या देशात? हुकुमशाही नाही तर काय आहे?
आणि किती काळ चालणार? हा देश हुकुमशाहीच्या, ह्या देशातल्या लोकांची मानसिकता हुकुमशाहीच्या आधिपत्याखाली काम करण्याची नाही आहे. आणि केवळ हे सोडून द्या, सगळ्यात भीतीदायक काय जर असेल तर आपण ज्याला म्हणतो ले ऑफ देतो की तर ठीक आहे, माणसं कमी करणं, इंडस्ट्रीमधले, कन्स्ट्रक्शनमधले, हे ते सगळं. आज बँकांमध्ये पैसे आहेत, लोन घ्यायला कोण तयार नाही, लोन कोण घेत नाही, त्यामुळं त्यांचं बँकेचं रोटेशन थांबलंय. त्याच्यामुळं संपूर्ण रोटेशन थांबल्यामुळं आज बँकेच्या लोक, बँकर, त्या त्या बँकरला त्यांच्या कर्मचाऱ्यांचे पगार करणं अवघड झालं, कारण की इंटरेस्ट, पहिले इंटरेस्टच्या माध्यमातून कुठं गुंतवणूक करून त्याच्यातनं पैसे जे मोबदला मिळायचा त्यातून संपूर्ण हे केलं जात असत. हे सगळं आता ठप झाल्यामुळं आज बँकिंग सारख्या सेक्टरमध्ये सुद्धा आता लोकांना ब्रेक द्यायला लागले, कमी करायला लागले. समजा 100 आहेत, त्यातल्या 25 केस, ऑटोमायझेशन आलं, कम्प्युटरायझेशन आलं, जे काय असेल तुमचे टेक्नॉलॉजी आली, हे त्याचा वापर केला. 25 गेले, उद्या 25 गेले, झाले 50, 50 मधले परत 25 गेले. हे करणार काय? आणि शेवटी ज्या वेळेस उपासमारीची वेळ येईल त्यावेळेस ह्या देशाची अवस्था काय होईल तुम्ही विचार करा. अर्थव्यवस्था ऑलरेडी आपण जर पाहिली आजच्या मितीला तर अशी डळमळीत झाली. 1 2 3 फक्त केवळ 1 2 3च जे उद्योग समूह आहे ज्याला या सरकारचं पाठबळ आहे ते सोडले तर बाकी काहीच नाही. म्हणजे देशाची संपत्ती, नॅचरल गॅस म्हणा, नॅचरल ऑइल, ही आपल्या देशाचं संपत्ती आहे. ती संपत्ती तुम्ही दिली कोणाला? या अशा मोठ्या उद्योग समूहाला. त्यांच्याकडनं पैसे, त्याच्या मोबदल्यात पैसे घेतले आणि ते घेतले तर घेतले, मग ते तुमच्या संपूर्ण फंडिंग करतात. आणि आज तुम्ही सर्व लोक, इन्क्लुडिंग मी, आपण सर्वजण त्या लोकांकडनं आपण खरं तर देशाची प्रॉपर्टी असल्यामुळे देशाने कमी रेटमध्ये आपल्याला द्यायला पाहिजे. हे लोक त्याच्यावर प्रॉफिट त्यांचं मार्जिन ठेवून आपल्याला ते त्यांच्याकडनं गॅस म्हणा किंवा हे घ्यायला लागतं. याच्यासारखी दुर्दैवी बाब असू शकत नाही. आणि मग की आपण गुलामगिरी जातोय अशातच भाग आहे. त्यावेळेस फक्त फरक एवढाच आहे, त्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनी होती जी व्यापाराच्या हिशोबाने आली, चिटुरकी एवढी डिवाइड अँड रूल पॉलिसी वापरली आणि त्यांनी संपूर्ण या देशावरती राज्य केलं एका कंपनीने. आज त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज होते, त्या गुलामगिरीतनं त्यांनी वाचवलं. आज काय, या कंपनीचं बजेट बघितलं, या मल्टीनॅशनल कंपनीचं काय काय बजेटचं बघितलं तर आपल्या देश सगळ्या 4-5 अशा मोठ्या मल्टीनॅशनलचं बजेट बघितलं तर आपल्या देशाच्या बजेट एवढं त्यांचं बजेट आहे. मग कुठलं NCP आणि कुठलं काँग्रेस आणि कुठलं BJP आणि कुठलं शिवसेना. जर तुम्ही आता जर बदल याच्यात काय तुम्ही जर विचार तुमच्या विचार जर व्यवस्थित विचार केला नाही तर पुढच्या निवडणुकीच्या वेळेस हे चारही पक्षपेक्षा हे तुम्हाला दिसणार पण नाही. मग त्यावेळेस तुम्हाला काय पक्ष दिसणार माहिती आहे का? American panel, French panel, German panel, हसू नका, I am serious. Japanese panel, मग हे कारण की ते एवढे पंप करणार ना पैसे, आर्थिकदृष्ट्या ते सधन आहेत. आपल्या एवढं मोठं त्यांची लोकशाही, एवढं मोठं लोकसंख्या नाही आहे, छोटी आहे, माफक आहेत, संपूर्ण नियोजन व्यवस्थित आहे त्यांचं, पैसे अमाप आहेत, होतील. असंच त्या काळात झालं आणि एका ईस्ट इंडिया कंपनीने राज केलं. असं जर झालं तर भारताचे तुकडे व्हायला फार काळ जाणार नाही. आज जे आपण असं छाती ठोकपणे सांगतो ना, भारत सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, ही फार काळ टिकणार नाही जर तुम्ही लोकांनी व्यवस्थित विचार करून मतदान केलं नाही तर. एवढा गंभीर असा हा विषय. उदयनराजे निवडून येईल नाही येईल तो भाग सोडून द्या. It is म्हणजे एवढा संकुचित विचार करून चालणार नाही तुम्हाला लोकांना. पण थोडंसं तुमच्या आता शिक्षण घेताय, वाचन तुम्ही करताय, व्यापकता आली पाहिजे. जो पण ही या व्यापकतेने तुम्ही विचार करत नाही, पुढं कसं जाणार तुम्ही? नॅरो माइंडेड विचार केला तेवढ्यापुरतंच तर तुम्ही खाली डाईव्ह करणार इथं, डाऊन स्ट्रीम. व्यापक केला की अपस्ट्रीम, म्हणजे तुमच्या प्रगतीच्या दिशेने. आणि त्या हिशोबाने तुम्ही जर विचार केला, थिंक, सगळ्यांना सांगतो तुम्हाला, सर्व students, think properly, think from heart, think from mind. स्वतःला जे वाटतंय, कारण की तुम्ही आता सज्ञान आहात, तुम्हाला आता मतदानाचा अधिकार प्राप्त आहे.
आणि मी सांगणं आणि तुम्ही ऐकणं एवढे तर काय आता तुम्ही मूर्ख नाहीत आणि मूर्ख नव्हताच. त्यामुळे तुमची दिशाभूल करणं, दिशाभूल कोणाला करून देऊ नका. बरेच लोक आहेत ज्यांची भाषणं तर अशी असतात की असं वाटतं की वा, आपल्याला वाचू शकतो तर फक्त हाच. गुलाल पडला फक्त आपण असं बघत राहतो कधी येणार, 1 2 3 4 5, after 5 years, to be continued after 5 years. परत 5 वर्षानंतर परत हायच तोच माईक, थोडंसं जरा पॉलिश केलेलं, तेच भाषण. आता बस झालं. कुठंतरी तुम्ही स्वतःचा विचार करा. स्वतःचा विचार केला तर तुमचं कुटुंब हे कुटुंबाची प्रगती होईल, तुमची होईल तर कुटुंबाची होईल, तुमच्या कुटुंबाची झाली तर अनेक त्यांच्या कुटुंबाची झाली तर त्या गावाची होईल, गावाची अनेक गावांची झाली तर त्या भागाची होईल, त्या भागाची झाली तर त्या तालुक्याची, असे अनेक तालुक्याची झाली तर त्या जिल्ह्याची, अनेक जिल्ह्याची झाली तर त्या राज्याची, आणि अशाच अनेक जिल्ह्याची झाली तर देशाची. असं हे या अनेक या राज्याची, अनेक राज्याची झाली तर देशाची. हे सगळं इंटरलिंक्ड आहे. त्यामुळे मी ह्या पक्षाचा, मी त्यांना विरोध, तो बुवा तिथं, हे फार म्हणजे किरकोळ आणि पोरकट किंवा चाइल्डिश विचार आहेत. नेहमी आयुष्यात तर तुम्ही, मी काय केलं आणि मी जे माझ्या मनात किंवा माझ्या जीवनात मी ठरवलं, गुड ऑर बॅड, तुम्हाला काय वाटतंय मला काय घेणं देणं नाही, जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे, एवढं मनाचं धाडस ठेवलं पाहिजे. आणि जे बरोबर आहे ते बरोबरच आहे. हे ज्यावेळेस तुम्ही एक क्लिअर कट असं तुम्ही एक तुमच्या मनात आणि बुद्धीत एकदा तुम्ही ती चिप घालून ठेवाल, त्यावेळेस तुम्ही कधीही चुकणार नाही, तुम्ही योग्य मार्गानेच जाल. आणि मगाशी एवढंच सांगतोय, तर हे झालं बौद्धिक, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. पण मी खाली येत असताना वॉचमॅनला सांगितलं, बाहेरनं कडी लावून ठेव, यांचा होकार असला तर कडी उघड, नसला तर फक्त मला बाहेर जाऊन द्या, यांना 23 तारखेनंतरच सोड.
जर आपण बरोबर तर का कशाला कोणाला घाबरायचं? आणि त्यामुळं असं बसलं तर काय म्हणजे अरे कमॉन यार, काय.
हे पहा विद्यार्थी मित्रांनो, आज या
एक नेता एक आवाज.